नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्राबद्दल काही महत्त्वाची माहिती. तर अशाच प्रकारची स्पर्धा परीक्षेकरिता माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण प्रश्न पहिला पाहूया. महाराष्ट्रातील सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे कोणती? तर त्याचं उत्तर आहे महाराष्ट्र एक्सप्रेस. त्याचं स्पष्टीकरण, महाराष्ट्र एक्सप्रेस ही महाराष्ट्रातील सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे आहे. ह्या रेल्वेगाडीचा मार्ग अनेक प्रमुख शहरांमधून जातो आणि त्यामुळे प्रवाशांना त्यांच्या प्रवासाची सुविधा मिळते. ह्या रेल्वेने महाराष्ट्रातील अनेक शहरांना जोडले आहे आणि ती प्रवाशांमध्ये अत्यंत लोकप्रिय आहे. चला तर मग आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. महाराष्ट्रातील सर्वात जास्त साखर कारखाने असणारा जिल्हा कोणता? उत्तर आहे अहमदनगर. स्पष्टीकरण, अहमदनगर जिल्हा महाराष्ट्रातील साखर उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. येथे सर्वाधिक साखर कारखाने आहेत जे ऊसापासून साखर निर्मिती करतात. या जिल्ह्यातील साखर उद्योगामुळे येथील अर्थव्यवस्थेत मोठा हातभार आहे. चला तर मग आता आपण तिसरा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती? त्याचं उत्तर आहे गोदावरी. त्याचं स्पष्टीकरण आहे, गोदावरी नदी ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी आहे. ती महाराष्ट्राच्या पश्चिम घाटात उगम पावते आणि महाराष्ट्र, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या राज्यांमधून वाहत जाते. गोदावरी नदीला दक्षिण गंगा म्हणूनही ओळखले जाते. चला तर आता आपण चौथा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रातील सर्वात मोठी लाकूड पेठ कोणती? त्याचं उत्तर आहे बल्लारपूर. त्याचं स्पष्टीकरण पाहूया आता आपण. बल्लारपूर हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे लाकूड पेठ आहे. इथे लाकडाचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन होते आणि त्याची विक्री केली जाते. बल्लारपूरचा लाकूड उद्योग हा महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेत महत्त्वाचा भाग आहे. चला तर आता आपण पाचवा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रातील सर्वात जास्त क्षेत्र असणारी मृदा माती कोणती?
तर त्याचं उत्तर आहे रेगूर मृदा. त्याचं स्पष्टीकरण पाहूया. रेगूर मृदा, ज्याला काळी माती म्हणूनही ओळखले जाते, ही महाराष्ट्रात सर्वाधिक क्षेत्रावर पसरलेली मृदा आहे. ही माती कापसाच्या उत्पादनासाठी विशेषतः उपयुक्त आहे. महाराष्ट्रातील मराठवाडा आणि विदर्भ या भागामध्ये ही मृदा मोठ्या प्रमाणावर आढळते. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्रातील काही महत्त्वपूर्ण प्रश्नांची उत्तरे आणि त्यांचे स्पष्टीकरण. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.